आणखी मी Meeshoवरून एक बुक पण ऑर्डर केलेलं होतं आणि ते बुक वाचून मला खूप छान वाटलं. खरंच खूपच छान बुक आहे. तर बघा, Meeshoवरून मी हे बुक ऑर्डर केलेलं होतं. हे बुक म्हणजे the secret of the book. हे खूप चांगलं बुक आहे यांना खूप चांगले रिस्पॉन्स येतात. हे बुक म्हणजे असं लोकप्रिय बुक आहे जे की आपले विचार, जे आपले थॉट असतात, जे आपले विचार असतात, जसे आपण विचार करतो तेच आपल्यासोबत घडते, हे या बुकमध्ये सांगितलेलं आहे. तर हे बुक रोंडा बर्न लिहिलेलं आहे. तर हे the secret of the book हे बुक इतकी लोकप्रिय आहे की प्रचंड लोकांनी हे बुक वाचलेले आहे आणि या बुकचा फायदा पण घेतलेला आहे, म्हणजे लाभ पण घेतलेला आहे. आणि हे बुक फक्त आणि फक्त मी Meeshoवरून एकशे एक रुपयात ऑर्डर केलेली आहे. तर बघा, खूप छान बुक आहे. हे बु बुक आपल्याला आपल्या हे बुक आपल्याला जीवनात एकदा तरी वाचायला पाहिजे. तर प्राचीन काळात म्हणा की प्राचीन काळातील काही लोकांना असे रहस्य माहीत होते की जे कदाचित म्हणा की कोणाकोणाला माहीत पण नव्हते. ते एक लाईन आहे, जास्त तर मी मला काही माहीत नाही, फक्त मी तुम्हाला एक लाईन सांगू इच्छित आहे की ज्याच्याजवळ आहे त्याला भरपूर मिळेल आणि ज्याच्याजवळ नाही त्याला काहीच मिळणार नाही. तर ते म्हणजे की असे रहस्य या बुकमध्ये लपलेले आहेत. असेच काही बुक आहेत. The secret of book खूप छान बुक आहे. हे बुक वाचून लाखो लोकांनी या बुकचा फायदा घेतलेला आहे. तर बघा, मी Meeshoवरून हे बुक ऑर्डर केली आणि मला हे बुक खूप आवडले. आ वाचून खूप आनंद झाला. या बुकमध्ये जीवनाचे रहस्य रहस्य लपलेले आहेत. तर हे बुक मी हिंदीमध्ये ऑर्डर केलेले आहे. हे बुक इंग्लिशमध्ये पण आहे, पण मराठीत मला काही माहीत नाही. तर मी हिंदीमध्येच ऑर्डर केलेली आहे हे बुक मी Meeshoवरून.